yawal येथील तहसील कार्यालयामध्ये निळे निशान सामाजिक संघटनेच्या वतीने ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले आहे. yawalच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये कायमस्वरूपी वैद्यकीय अधीक्षक मिळावा, पंचायत समितीमध्ये झालेल्या गैरव्यवहाराची चौकशी व्हावी सह विविध मागण्यासाठी सदर ठिय्या आंदोलन सोमवार दिनांक बारा august रोजी सुरू करण्यात आले. सायंकाळी सहा वाजेपर्यंत देखील या ठिकाणी तोडगा निघाला नाही म्हणून आंदोलन कायम होते. yawal येथील तहसील कार्यालयाच्या आवारात निळे निशान सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंदभाऊ बाविस्कर यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले आहे. yawalच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये कायमस्वरूपी वैद्यकीय अधीक्षक मिळावा, कायम डॉक्टरांची नेमणूक व्हावी, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी नेमणूक केला जावा, या ठिकाणी प्रसूती दरम्यान आपत्कालीन स्थितीमध्ये सीझरची व्यवस्था रुग्णालयातच व्हावी, नेत्र तपासणी नियमित केली जावी, येथे रक्तपेढी निर्माण करण्यात यावी, तसेच नवजात शिशूंकरिता अतिदक्षता गृह कार्यान्वित करण्यात यावा अशा त्यांच्या मागण्या आहेत. त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या माध्यमातून गटविकास अधिकारी हे टेंभीकुरण व धुळेपाडा येथील आदिवासी बांधवांना हक्क व अधिकारांपासून वंचित ठेवत आहेत असा देखील आरोप त्यांनी केला आहे. दरम्यान सदर या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावर निळे निशान संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले आहे. यात प्रामुख्याने तालुकाध्यक्ष विलास तायडे, विभागीय अध्यक्ष अनिल इंधाटे, इक्बाल तडवी, सागर तायडे आदीसह मोठ्या संख्येत आदिवासी बांधव या ठिकाणी ठिय्या आंदोलन करीत आहे.
आज दिनांक बारा august दोन हजार चोवीस रोजी yawal तहसीलदार कार्यालयासमोर निळे निशान संघटनेच्या वतीने जे आंदोलन ती आंदोलन सुरू झालेलं आहे, तर त्यात आमच्या प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत त्या yawal ग्रामीण रुग्णालयात कायमस्वरूपी डॉक्टरांची नेमणूक झाली पाहिजे. ज्या महिला गर्भवती महिला या ठिकाणी प्रसूती करता येतात त्यांना जर सिजर करायची आवश्यकता पडली तर त्यांचं सिजर या ठिकाणी तात्काळ, तसंच या रूपाचे जे अटींवर झाली त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि आतापर्यंत जे ओपीडी काढतात, मला वैद्यकीय अधीक्षक यांनी लेखी पत्र दिलेलं आहे की पाचशे लोक लोकांची आमची ओपीडी असती, तर जे हा प्रत्येक दिवसाला पाचशे लोकांची ओपीडी असती, तर पाचशे लोकांची जी ओपीडी असती तर त्या ओपीडीला कुठले डॉक्टर, फक्त बालरोग तज्ज्ञ म्हणजे फक्त लहान मुलंच त्या ठिकाणी ओपीडी देतात का? पाचशे मुलं येतात का रोज? त्या ओपीडी करता कोणत्या डॉक्टरांची नेमणूक झालेली आहे? या सर्व गोष्टींची चौकशी झाली पाहिजे. आणि जे yawal panchayat समितीच्या गट विकास अधिकारी आहेत, गेल्या दोन ते तीन वर्षापासून, दोन अडीच वर्षापासून आम्ही सतत काही दोन गावांच्या टेंभीकुरण आणि धुळेपाडा या गावांच्या विविध समस्या आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. वारंवार आम्ही त्यांना पत्र दिले, निवेदन दिलं, आंदोलन केले, तरीही जाणीवपूर्वक गट विकास अधिकारी जे आहेत त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं नाही. आमच्या आतापर्यंतही लक्षात आलेलं नाही.
टेंभीकुरणची परिस्थिती अशी आहे की एकोणीसशे ब्याण्णवला महाशय आयुक्त नाशिक यांनी ज्या अधिसूचना जाहीर केल्या तर त्या टेंभीकुरण गावाला समाविष्ट केलं पाहिजे ग्रामपंचायतीत, तर आतापर्यंतही ग्रामपंचायतीकडून त्यांना कुठल्याही मूलभूत सुविधा मिळत नाही. आणि आज परिस्थिती अशी आहे की त्या गावात कोणाचेही जर आरोग्य खराब झालं, प्रकृती खराब झाली तर तो व्यक्ती yawal रुग्णालयापर्यंत पोहोचू शकत नाही, कारण की त्या गावातून याय जायला कुठलाही रस्ता नाही. आजपर्यंत परिस्थिती अशी आहे की त्या गावात कुठल्याही सुखसुविधा नाही. म्हणून या समस्यांच्या संदर्भात आम्ही वारंवार गट विकास अधिकारी यांना निवेदन दिले, आंदोलन केले, तरीही त्यांनी जाणीवपूर्वक द्वेष भावनेतून, आज तरी आम्हाला असं वाटतं की द्वेष भावनेतून, कारण की टेंभीकुरण या गावात फक्त दलित समाज, बौद्ध समाज आणि आदिवासी समाज हे दोनच समाज आहेत. त्यानंतर जे धुळेपाडा आहे त्या ठिकाणी फक्त आदिवासी समाज आहे आणि दलित आदिवासी समाजाच्या समस्या असताना सुद्धा गट विकास अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी, त्यांची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी. आणि त्या मागणीकरता आम्ही yawal तहसीलदारांच्या निदर्शनास या सर्व गोष्टी आणून दिल्या पाहिजे. ज्या तहसीलदार मॅडम आहेत, नाजीरकर मॅडम, त्यांच्या निदर्शनास आम्ही या सर्व गोष्टी आणून देण्याच्या उद्देशाने या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे.
दरम्यान तातडीने निर्णय न झाल्यास आंदोलन कायम राहील असा इशारा त्यांनी दिला आहे.